नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग बारावा. yoganidra ही एक शारीरिक मानसिक व्याधींवर अतिशय उपयुक्त अशी उत्तम साधना तर आहेच, पण यामुळे आध्यात्मिक लाभ देखील होतात. योगनिद्रेची प्रक्रिया. साधकाने सतरंजीवर उशाला काहीही न घेता तणावरहित झोपावे. टाचा एकमेकांशी जोडून व हात मांड्यांना भिडवून तळहात आकाशाच्या दिशेने येतील असे ठेवावेत. डोके सरळ किंवा एका बाजूला सहजतेने झुकलेले ठेवावे. श्वासोच्छवासाकडे लक्ष देऊ नये. नेत्र बंद करावेत. ध्यान मनाने करावे. आपल्या उजव्या पायापासून अवयव ध्यानाला प्रारंभ करावा. प्रथम उजव्या पायाच्या अंगठ्यावर मन दोन क्षण केंद्रित करून ध्यान करावे. ध्यान करताना मनात ही भावना धरावी की शरीरात उजव्या पायाच्या अंगठ्याशिवाय दुसरे काहीच नाही. जे काही शरीर आहे ते केवळ अंगठाच आहे, अशी मनाची धारणा करावी. त्यानंतर तर्जनीवर ध्यान केंद्रित करावे. काही क्षणांनी तर्जनीवर ध्यान काढून मध्यमेवर केंद्रित करावे. या क्रमाने उजव्या पायाची सर्व बोटे म्हणजे अनामिका, कनिष्ठिका, नंतर पदतळ, टाच, घोटा, पोटरी, जानू म्हणजे गुडघा, मांडी म्हणजे उरू, कटी म्हणजे कंबर यावर क्षण दोन क्षण ध्यान केंद्रित करावे. हाच क्रम डाव्या पायाच्या बाबतीतही करावा. त्यानंतर उजव्या हाताच्या सर्व अवयवांचे म्हणजे अंगठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका, कनिष्ठिका, करतल, मनगट म्हणजे मणिबंध, प्रकोष्ठ म्हणजे भुजा, कोपर, बाहू, खांदा म्हणजे स्कंद याचे क्रमाक्रमाने ध्यान करून नंतर डाव्या हाताच्या अवयवाचेही त्याच क्रमाने ध्यान करावे. ते झाल्यावर मूलाधार म्हणजे गुदद्वार व जननेंद्रिय यामधील भाग, नाभी, उदर, हृदय, दक्षिणवक्ष, वामवक्ष, कंठ, हनुवटी, मुख, नासिका, उजवा गाल, डावा गाल, उजवा कान, डावा कान, उजवे नेत्र, डावे नेत्र, भ्रूमध्य म्हणजे दोन्ही नेत्रांच्या अगदी मधील भाग, ललाट म्हणजे कपाळ आणि शेवटी शिरोभागी स्थित सहस्त्रदल कमल या क्रमाने ध्यान करावे.
या प्रकारे दररोज अभ्यास केल्यास साधकाचे शरीर व मन प्रकृतीस्थ म्हणजे निरोगी बनून त्याची कुंडलिनी आपोआप जागृत होईल. योगनिद्रेची साधना रात्री झोपण्यापूर्वी केल्यास झोपेचे प्रमाण कमी होऊन अधिक लाभ होईल. असा साधक मध्यरात्री जागृत राहून यथायोग्य साधना करू शकेल. गीतेमध्ये याबद्दल म्हटलेच आहे, या निशा सर्वभूतानां तस्यां जागृती संयमी. ज्यांना दिवसभर खूप काम असते व साधना करण्याकरिता पुरेसा वेळ मिळत नाही, अशा लोकांनी योगनिद्रेद्वारे आपली निद्रा कमी करून रात्री साधना करावी व शरीर स्वास्थ्याबरोबरच आत्मदर्शनाचा लाभ घ्यावा. योगनिद्रेमुळे निद्रानाशाचा विकारही दूर होतो. कामाच्या ताणामुळे हल्ली ही समस्या बरेच लोकांना आहे. जास्त झोप येत असेल तरी ती नियंत्रित होते. तीन तासांची झोप साधकाला पुरेशी असते. कमी झोपेतही शरीराला पुरेशी विश्रांती मिळून शरीर स्वास्थ्य उत्तम राहते. yoganidra करणाऱ्या साधकाला काही काळानंतर एक अलौकिक असा अनुभव प्राप्त होतो. असा साधक स्वतः झोपत नाही, केवळ त्याचे शरीर झोपते. आपण आपले घोरणेसुद्धा ऐकू शकतो. साधकाची अशी धारणा होते की तो जड शरीर नसून निष्कल जीव किंवा ब्रह्म आहे. आद्य शंकराचार्य म्हणतात, प्रातस्मरामि हृदि संस्फुरदात्मतत्त्वं सच्चित्सुखं परमहंस गतिं तुर्यं यत्स्वप्नजागर सुषुप्तिमवैकनित्यं तद्ब्रह्म निष्कलमहं न च भूतसंघः. ओंकार षटचक्र वेदन म्हणजे ध्यान ही एक अत्यंत उपयुक्त अशी उच्च साधना आहे. यामुळे कुंडलिनी तर जागृत होतेच, पण नेहमी केल्याने साधक योगी बनून आपल्या सहस्त्रार चक्रात स्थानबद्ध होऊन समाधीचा निर्विषय आनंद उपभोगू शकतो. पहिल्याच दिवशी याचा साधकावर फार चांगला परिणाम होतो. साधकाचा शरीरभाव लुप्त होऊन तो एका अवर्णनीय शांत अशा अवस्थेपर्यंत पोहोचतो. आपल्या शरीरामध्ये सात योगचक्रे आहेत. ती क्रमशः अशी: गुदस्थानाच्या थोडेसे वर जे चक्र आहे त्याला मूलाधार म्हणतात. दुसरे चक्र नाभिस्थान, तिसरे हृदय, चौथे कंठ, पाचवे तालुस्थान, सहावे भ्रूमध्य व सातवे नवजात बालकाच्या मस्तकावर जिथे हाड नसते ते स्थान सहस्त्रार. स्वाधिष्ठानावर ध्यान केल्यास विषय वासना वाढते असा अनेक साधकांचा अनुभव आहे, म्हणून ते टाळले आहे आणि जे आपले ध्येय देखील नव्हे. साधनेची प्रक्रिया. प्रथम सहजासन किंवा पद्मासन घालून बसावे. मांडीवर डाव्या हाताच्या तळव्यावर उजवा हात ठेवावा. खांदे वर ओढून घ्यावेत. पाठीचा कणा ताठ, डोळे बंद करावेत. भरपूर श्वास फुफ्फुसात ओढून घ्यावा. मुखातून असा ध्वनी काढावा. हा ध्वनी जमेल तितका दीर्घ व शांततेने काढावा. मुख फार उघडू नये. ओंकार ध्वनीच्या अनुसंधानाच्या वेळी मन मूलाधारावर केंद्रित करावे. उच्चाराची सुरुवात ओ ने करून शेवट म ने करावा. ध्वनी अनुसंधानाच्या बरोबरच श्वास सोडून समाप्त करावा. पुन्हा दीर्घ श्वास ओढून ओंकार नादानुसंधानासोबत मन मूलाधारावर केंद्रित करून लगेच नाभीचक्रावर स्थिर करावे. श्वास संपल्यावर पुन्हा दीर्घ श्वास ओढून तिसऱ्यांदा ओंकार नादासह मनाने मूलाधार व नाभीला स्पर्श करून त्याला हृदयावर स्थिर करावे. चौथ्यांदा पुन्हा दीर्घ श्वास घेऊन ओंकार नादानुसंधानासह मनाने मूलाधार, नाभी व हृदयाला स्पर्श करून त्याला कंठावर स्थिर करावे. पाचव्यांदा, सहाव्यांदा व सातव्यांदा याच प्रकारे श्वास ओढून व मनाने नाद अनुसंधानासह खालील चक्रांना शीघ्र स्पर्श करून त्याला अनुक्रमाने तालुस्थान, भ्रूमध्य व शेवटी सहस्त्रारावर स्थिर करावे. मन सहस्त्रारामध्ये स्थिर करण्याच्या वेळी अशी कल्पना करावी की आत्म्याचे परमात्म्याशी मिलन होत आहे, पिंड व ब्रह्मांड एकच होत आहेत व एवढेच नव्हे तर आपण स्वतः सर्व ब्रह्मांड जे अतिदूर, अतिनिकट व सर्वत्र आहे असे आहोत. दररोज सकाळी व रात्री झोपण्यापूर्वी ही चक्रभेदन साधना केल्यास साधक एखाद्या वेळी समाधीसुखसुद्धा अनुभवू शकेल. अर्थात कुंडलिनीच्या जागृतीशिवाय समाधी लागू शकत नाही हे देखील तितकेच खरे. यामुळे कुंडलिनी जागृती आपोआप व दुःखरहित अवस्थेमध्ये होईल. कुंडलिनी जागृती म्हणजे संस्कार बदलामुळे शरीरात होणारा बदल आहे. कुंडलिनी जागृती ही सर्वोच्च अवस्था नाही, साधनेची मधील अवस्था असून समाधी हे त्याचे लक्ष्य आहे. काही व्यक्ती शक्तिपाताने कुंडलिनीचे जागरण करून देतात किंवा करून घेतात, हा चुकीचा मार्ग आहे. अशा प्रकारे कुंडलिनी जागृत केल्यास साधकाचा पिंडधर्म नष्ट होऊन त्याची स्थिती न अत्र न तत्र अशी होते. त्यामुळे साधनेत विकृती येते. म्हणून गीतेत म्हटले आहे, श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावह. नेहमी स्वधर्मानेच चालावे. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.